नमस्कार. पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आणि या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधील अतिरेक्यांची 9 तळं उद्ध्वस्त केली. हे ऑपरेशन सिंदूर अद्याप थांबलेलं नाहीये, त्याला विराम मिळालेला आहे पण थांबलेलं नाही. ऑपरेशन सिंदूरला जरी विराम मिळाला असला तरी पाकिस्तानात पुन्हा अज्ञात व्यक्ती कार्यरत झालेल्या आहेत आणि या अज्ञात व्यक्तींनी लष्कर ए तोयबाचा सेकंड इन कमांड म्हणजे दुसरा कमांडर ज्याचं नाव आहे अबू सैफुल्लाह याचा खात्मा केलेला आहे. पाकिस्तानमधील सिंध प्रांतामध्ये या सैफुल्लाहला उडवण्यात आलं, त्याला ठार मारण्यात आलं. अजूनही पाकिस्तानमध्ये अज्ञात व्यक्ती कार्यरत आहेत हे यावरून दिसून आलं. हा जो सैफुल्लाह आहे त्याने 2006 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूर मधील मुख्यालयावर बॉम्बस्फोटाचा हल्ल्याचा कट रचला होता आणि त्यामुळे हा जो व्यक्ती आहे हा पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा एक मोठा म्होरक्या होता आणि त्यालाच बरोबर अज्ञात व्यक्तींनी टिपलेला आहे. ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर सुरू झालं आणि पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त करण्यात आली त्यावेळेस पाकिस्तानच्या लष्कराने या सगळ्या अतिरेक्यांच्या म्होरक्यांना आणि कमांडरांना सांगितलं होतं की तुम्ही सुरक्षा व्यवस्थेशिवाय कुठे जाऊ नका आणि त्यांना सक्त आदेश दिले होते की कुठेही लष्कराच्या निगराणी बाहेर जायचं नाही. हा जो सैफुल्लाह जो आहे याला देखील चोख सुरक्षा व्यवस्था होती, पण त्या चोख सुरक्षा व्यवस्थेला भेदून त्याचा खात्मा करण्यात आलेला आहे आणि तो खात्मा अर्थातच अज्ञात व्यक्तींनी केलेला आहे. या सैफुल्ला हा जो सैफुल्ला आहे हा जो या हल्ल्यात ठार झाला त्यामुळे काय झालंय तर गुप्तचर खात्याकडून जी माहिती येते त्यानुसार अझर मसूद असेल किंवा हाफिज सईद असेल आणि त्याच्या हाताखाली काम करणारी अतिरेकी असतील, या सगळ्यांना आता पाकिस्तानी लष्कराने संरक्षण दिलेलं आहे आणि त्यांना अज्ञात स्थळी हलवलेलं आहे. तुम्ही आमच्या शिवाय कुठेही जायचं नाही, यायचं नाही, हे पाकिस्तानी लष्कराकडून सांगितलं गेलेलं आहे. आणि यांच्या मनात, या अतिरेक्यांच्या म्होरक्यांच्या मनात भारतीय लष्कराची इतकी दहशत निर्माण झालेली आहे की ही मंडळी कुठं जरी झालं तरी घाबरतायत.
जे लोकांच्या मनात, विशेषतः भारतीयांमध्ये दहशत निर्माण करत होते, आज ही मंडळी चोरासारखी लपून राहिलेली आहे. असं कळतं की अझर मसूद याने स्वतःच्या सुरक्षेसाठी स्पेशल कमांडोंची मागणी केलेली आहे. आणि इतकंच नाही तर त्या कमांडोंना अझर मसूद यांनी सांगून ठेवलंय की मला भारतीय लष्कराच्या हातात पडू देऊ नका. ज्यावेळेस अशी परिस्थिती येईल की मी भारतीय लष्कराच्या हातात पडेन, त्यावेळेस तुम्हीच मला गोळ्या घालून ठार मारा. कारण या मसूद अझरला कळतंय की जर आपण भारतीय लष्कराच्या ताब्यात सापडलो तर भारतीय लष्कर मारणार नाही, पण इतकं तडफवेल की आपलं जगणं महाग होऊन जाईल. ही दहशत मंडळी, ही दहशत निर्माण होणं आवश्यक होतं आणि ती दहशत आता या अतिरेक्यांच्या म्होरक्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ही दहशत निर्माण झालेली आहे आणि जे दहशतवादी, जे अतिरेकी दहशत निर्माण करायचे होते, करत होते, आज तेच अतिरेकी दहशतवादी या दहशतीच्या छायेखाली वावरत आहेत. हे खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूरचं मोठं यश आहे असं म्हणायला पाहिजे. कारण आज त्यांना असं वाटतंय की कोणत्याही क्षणी भारताची मिसाईल्स येतील आणि आपल्याला 72 हुरांकडे पाठवून देतील, हे त्यांच्या मनात अगदी आता फिट्ट झालेलं आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आता प्रचंड दहशतीखाली आहे. पण तरीही अजून बरेच म्होरके बाकी आहेत आणि अज्ञात व्यक्ती अजूनही पाकिस्तानमध्ये आहेत आणि ते आपलं काम चोख करतायत. हे एकूणच अबू सैफुल्लाह याच्या हत्येमध्ये दिसून आलं. आणि तेच खरं म्हणजे या दहशतवाद्यांचा, अतिरेक्यांचा कणा मोडण्यासाठी आवश्यक आहे. त्यांच्या मनात दहशत निर्माण करा की मग हे अन्य कोणाच्या देशामध्ये दहशत निर्माण करायला जाणार नाही. त्यांना दहशतीच्या छायेखाली वावरायला भाग पडा, मग हे कोणावर गोळ्या झाडणार नाहीत किंवा बॉम्बस्फोट करणार नाहीत. आणि ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आता तेच होत आहे. हळूहळू गोष्टी बाहेर यायला लागलेल्या आहेत मित्रांनो. आज पाकिस्तानमध्ये हाफिज सईद किंवा अझर मसूद हा रॅली काढायची नाही इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. काही ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर, काही महिने अगोदर हा रॅली काढत होता, भारताविरुद्ध गरळ ओकत होता. आज आपल्या घराच्या बाहेर पडायला देखील तो घाबरतोय. हा मसूद अझर आणि हाफिज सईद, याला दहशत म्हणतात, याला दहशत म्हणतात. आणि ती दहशत निर्माण करणं आवश्यक होतं आणि ते ऑपरेशन सिंदूर अंतर्गत झालेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.